Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी मित्र हो, मी विजय जाधव एसव्हि Organics या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत करत आहे. आपण आज विटा या गावामध्ये शेतकऱ्यांच्या शेतावरती अद्रकीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर आपण प्रथमतः शेतकऱ्याचा परिचय करून घेऊ. तर भाऊ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा, गाव सांगा.
आमचं नाव संतोष रामदास डकले, राहणार विटा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. Mobile number 9307243672.
बरं बरं भाऊ, आपण ह्या प्लॉटला बेसल डोसमध्ये mr. green व sv fruiter तसेच मायक्रोयस हा याचा वापर बेसल डोसमध्ये आपण केला होता.
हो हो हो
तर ह्या प्लॉटकडे बघता खूप सुंदर असा रिझल्ट या प्लॉटला मिळालेला आहे. आपण सगळीकडे बघू शकता की प्लॉट हा पूर्ण 2 एकराचा प्लॉट आहे. हा पूर्ण प्लॉट एकदम सगळं एकदम टेबल टॉपमध्ये प्लॉट आलेला आहे, कुठेही खालीवरती नाही आहे. तरी आपण शेतकऱ्याकडनं जाणून घेऊया की याला कुठले प्रोडक्ट वापरले आहे, त्याच्यामुळं हा प्लॉट एवढा सुंदर अशा प्रकारचा आलेला आहे. तर दादा, आपण याला सुरुवातीला sv59 आणि svk-drip याची ड्रिंचिंग केली होती.
हो, ठीक.
तर ती ड्रिंचिंग केल्यानंतर आपल्याला काय बदल जाणवला प्लॉटमध्ये?
साहेब, याची थोडी पिवळी होती अद्रक, त्याच्या हा पिवळेपणा होता थोडा, हाईट पण कमी होती आणि त्याच्यानंतर फुटवे पण काढले त्यानं.
अद्रक पिवळी होती. हा, फुटवे पण काढले.
फुटव्यासाठी एकदम काळुखी धरली आणि एकदम हाईट घेतली. हाईट घेतल्याच्या नंतर आम्ही 8 दिवसाच्या नंतर थोडा खडा पण उपटून बघितला होता.
बर,
त्याच्यानंतर थोडा खड्यात पण एक तर फुटवी, त्याच्यानंतर पोषण पण सुरुवात झाली.
अच्छा
तर मस्त रिझल्ट आले त्याची एक 8 ते 15 दिवसात.
अच्छा. तरी यांच्या अनुभवातून असं म्हणणं आहे की sv59 आणि svk-drip सोडल्यानंतर उत्तम अशा प्रकारचे फुटवे निघालेले आहेत, पूर्ण काळुंखी आलेली आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही याला शुगर बन सोडलं होतं, तर शुगर बन सोडल्यानंतर काय वाटलं?
हो, शुगर पण सोडल्यानंतर हे स्टंपची जाडी वाढली.
स्टंपची जाडी वाढली आहे समजा, आपण बघू शकतो स्टंप जाड झालेला आहे.
हा, जाडी एकदम जाड झाला स्टंप,
तसेच
एकदम काळुखी पण आली आणि एकदम एक आता हा बघू शकता तुम्ही.
हो हो हो, काळोखी पण आली, स्टंप पण जाड झाले आणि पानाची रुंदी पण
हो हो, पान बी जाड झालं. पानाची रुंदी म्हणजे पानं एकदम मस्त स्टंप निघाला, चांगला स्टंप निघाला.
चांगला स्टंप निघाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये प्लॉटला हे सड वगैरे कुठंच काही लागलेलं नाही आहे.
नाही, काहीच नाही केलं.
आपण सुरुवातीपासून या टेक्नॉलॉजीचा वापर करत आहात, त्याच्यामुळे ह्या प्लॉटला कुठेच सड लागलेली नाही.
हो, सुरुवातीपासून नाही, सड नाही सर.
तर तुमच्या परिसरामध्ये अद्रक उत्पादक शेतकरी भरपूर आहेत, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता की ही टेक्नॉलॉजीचा वापर केला पाहिजे का कसं?
हो, हो, त्यांनी एकदा वापरून बघावं. त्यांना 4 ते 5 दिवसात एकदा आपण sv59 आणि svk-drip सोडलं, त्याला 5व्या ते 6व्या दिवशी लगेच रिझल्ट बघायला भेटते.
हा, 5व्या ते 6व्या दिवशी लगेच रिझल्ट.
5व्या ते 6व्या दिवशी लगेच. आणि एक हे
अच्छा, तर हे प्रोडक्ट वापरून सनी तुम्ही समाधानी आहात?
हो, एकदम.
तर दुसऱ्या इतर शेतकऱ्यांनी ते वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
वापरून बघावं त्यांना, 4थ्या ते 5व्या दिवशी त्यांना रिझल्ट बघायला भेटेल.
धन्यवाद दादा, आपण मुलाखत दिल्याबद्दल.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.